बरोबर असं वाटत नाही, असं वाटतंय.
काय
काय नाही, तुमच्यापर्यंत नाही काय.
काय म्हणले ते पोरा?
एक मिनटं सांगतो.
तुमच्यापर्यंत काय नाही. ये पहिलं तू खाली बस, मी तुला सांगतो मग. घ्या हे सांगा.
Guys, good morning, welcome to my new blog. तर गाईज, आलेलो आहे नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकिंगला. चला, मस्तपैकी अजून सूर्य उगवायचा आहे, बघू शकता तुम्ही. जर आज लवकर आलो आहे का सूर्य उशीर आला हे समजेना.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
आत्ताशी उगवा लागलेला आहे, मस्त व्ह्यू आलेला आहे. साहेबांची एंट्री रानात झालेली आहे. चला, ही व्ह्यू लय मस्त आला, लालसर ढग झालेला आहे. चला वापस जाऊ आणि मग भेटू तुम्हाला. चल रे, नुसता वास घेऊन सुसू करतो माकड तोंडी. साहेबांची बसलेली एंट्री झालेली आहे.
बाहेर टाकलेत ब्लॉक, ब्लॉक बाहेर टाकलेत बाळा.
मच्छर. चहा झाला का?
नाही.
नाही झाला. चहा लवकर कर. नुसतं खिडकीतनं सारखं बाहेर बघत असते.
पाणी होता, पाणी होता.
ये इकडं ये. तुझ्या काही नाना नाही केलं का ते शाबू चा ते चपात्या?
खिडकीतनं मोर बघत बसते. वा, इथं मोर आहेत, लांडोर.
लांडोर येत्या मोरा.
आज बघायच्या दोन चपात्या रे बाबा.
आज बघितल्या दोन चपात्या.
लांडोर आहे.
माझं खुटटतंय रे आज. आज माझं जळतंय, हिला त्रास
चला.
आज भाजी नाही, आज काय दोन चपात्या बागेच्या आहेत काय
कसला नाही नाही ए त्रास काय नाही, हे जळतंय माझं मस्त.
जळतात का? तुझं का कोणाचं?
त्यांचंच आहे, दुसरं कोणाचं आहे?
इशारा दिला असेल त्यानं, टोला मारला असेल.
चला हो काय घ्या चहा.
चला, चहा पिऊया, झालेला आहे गरमागरम. मग तुम्हाला भेटू. तुम्ही आंघोळीला जावा, फ्रेश व्हा आणि मग या.
तसलं काय नाही, तसलं काय नाही. लवकर उरका उरका हे करावं.
गॅस बंद करून पण आवाज येतो कडकड कडकड कडकड.
केलाय बंद.
लय तापलं.
लय तापला असणार आहे भयंकर.
त्या म्हाताऱ्या वयात आता आपल्याला समजत का?
तरी 6-6 किलोमीटर जातात चालायला, पाय परत असं घेऊन वर बसतात. व्यायाम करायचा 6 किलोमीटर जाऊन पळत चालत आणि परत पाय वरती करून असं बसायचं. एवढं व्यायाम कुणी करा सांगितलं त्याला? आता काय बोलणार नाही.
ते म्हणते शहाण्याला चाकरी
दूध तापले.
चला जाऊया.
हवं पण येड्याला धनी होणे.
हे आता अंगलुटे आले की अशी वाक्य निघतात
चला.
हा.
हळूहळू एक एक. तुमच्या घरातलं बघा, यो नंदीबेल सारखा बसलाय. जसं मंदिरच्या समोर नंदीबेल बसलेलं असतो तसं बसला यो इकडं तोंड करून. का रे टकनी. अरे बापरे, उघडे बाबा आलेले आहेत. बम बम बोले, उघडे बाबा बोले. हे बघा, नंदीबेल चिडला ना मग तुम्हाला सांगतो म्हणते, शेवट आलं ते. हे बघा, उघडे बाबा की जय हो. बम बम बोले, उघडे बाबा बोले.
हा, उडी बाबा साफसफाई करायला त्यांचं टाकायला हे नाही आहे कोण. उडी बाबा नुसतं उडी मारून हा, तेच की उघडे बाबा.
उघडे बाबा नाही, उघडे बाबा.
आणि साफसफाई करायला नाही, आंघोळी घालायला नाही, ते नुसतं उडी बाबा आणि गुडी बाबा.
आज आंघोळी घालत आला,
आंघोळी घालायला आहे आम्ही.
मग
आज हाय आंघोळी घालत आला चकचकीत
का परवा दिवशी घातले.
घातले वे. बर चला,
बस का कोथिंबीर घेता थोडी.
आज कांदा स्पेशल. काय तर आहे विशेष.
इकडे कोथिंबीर घे.
कोथिंबीर डबल विशेष.
हा का नाही बरोबर असं वाटत नाही, असं वाटतंय.
काय
काय नाही तुमच्यापर्यंत नाही काय,
काय म्हणले ते बाबा?
एक मिनिट सांग.
तुमच्यापर्यंत काय नाही. ये पहिलं तू खाली बस, मी तुला सांगतो. घ्या हे कांदा.
आज आहे स्पेशल
तुला तुला डिश घ्यायची, हिला घे डिश नाही. त्यांचं ते खाणं ते ज्या काय असते. चला इकडे घे.
काय पाहिजे?
मिसळ पाव. काय भो इकडं आणा, चमचा
चमचा घेतला नाही का मला?
कशाला घ्या.
आणा.
चमचा कुठं आहे रे?
चमचा नाही घेतला, चमचा राहिला. दोन चमचे, दोन राहिल्या, दोन.
का रे? हा, एकाला कुठे म्हातारा होतोस का?
तेच
मी पण नाही घेतलं, पप्पांनी फक्त एकट्यापुरते घेतले चमचा.
का
मला तेच करावं लागणार, काय करायचं.
मला तेच करावं लागणार म्हणतात.
लय हुशार झाला का?
तुम्ही काय घेतलं नाही?
बघ की अति हुशार म्हण ग. दोन चमचे घेतलं का?
दोन का तुला पण नाही?
मला नाही घेतलं ते सांगतो तर.
मग काय खाऊन बसलायस?
जरा
Thank you.
वा
पप्पांचं काम तसं स्वतःपुरतं घेऊन बसला.
काय बोलणार नाही आता. चला खाऊया आणि मग भेटूया.
जेवताना पण.
आज मी एकटाच नाही आहे, साहेब आलेले आहेत. हो हो हो, साहेब गेलेले आहेत. तर चला व्लॉगला इथंच संपवतो. आणि जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तबतले बाय गाईज.